नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता जुलै दोन हजार पंचवीस संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नुकतीच महागाई भत्ता वाढीची मोठी भेट मिळाली आहे. खरे तर नवीन वर्षाचे पहिले तीन महिने सरकारी कर्मचारीच राहिलेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. यानंतर मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतला. होळी सणाच्या नंतर केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढविला. याआधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र यामध्ये दोन टक्के वाढ झाली. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. महत्त्वाची बाब अशी आहे की गेल्या अठ्ठ्याहत्तर महिन्यामध्ये त्यातील सरकारने पहिल्यांदा दोन टक्के इतकी कमी वाढ लागू केली. यामुळे महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असला तरी देखील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजगी सुद्धा पाहायला मिळाली. जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षित प्रमाणात वाढला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजगी असतानाच आता एक नवी अपडेट समोर आली आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. मार्च महिन्यात आणि साधारणतः ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला जातो. पण मार्च महिन्यात वाढविला जाणारा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू होतो आणि ऑक्टोबर महिन्यात वाढविला जाणारा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून लागू होत असतो. खरे तर जुलै चोवीस ते डिसेंबर चोवीस या कालावधीमधील ग्राहक मंत्रालयाच्या ए I C P I निर्देशकानुसार दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता निश्चित झाला आहे. आता जानेवारी पंचवीस ते जून पंचवीस या कालावधीमध्ये ए I C P I निर्देशकानुसार जुलै पंचवीस पासून महागाई भत्ता निश्चित होणार आहे. हा महागाई भत्ता जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी लागू राहणार आहे. दरम्यान ए I C P आयच्या आतापर्यंतच्या तीन महिन्याच्या आकडेवारीवर जर नजर टाकली तर यावेळी सुद्धा महागाई भत्ता फारच कमी वाढेल असे चित्र दिसत आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये महागाईचे दर कमी झालेले आहे आणि यामुळेच यावेळी सरकार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आधीसारखा तीन ते चार टक्क्यांनी वाढवणार नाही हे फिक्स आहे. कदाचित जुलै महिन्यापासून सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून जसा दोन टक्क्यांनी वाढवला तेवढाच वाढवू शकतो, परंतु यासाठी सर्व सहा महिन्याची आकडेवारी आपल्या हातात असणे आवश्यक आहे. त्यामुळे आता पुढील तीन महिने ए I C P आयची आकडेवारी कशी राहते यावर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचे गणित अवलंबून राहणार आहे.